बाळापूर शहराजवळील हिंगणा शेत शिवारात शिकाऱ्यांनी लावलेल्या ट्रॅपमध्ये एक बिबट्या अडकल्याची घटना काल घडली होती. या बिबट्याला काढीत त्याला रात्री उशिरा जंगलामध्ये सोडल्याची माहिती मिळाली आहे. या प्रकरणाचे गांभीर्य पाहता आज अकोला वनविभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी करीत आरोपीचा शोध सुरू केला आहे. बाळापूर शहरानजीक असलेल्या हिंगणा बाळापूर मार्गाजवळील शेतशिवारात काल सकाळच्या सुमारास एक 2 ते 2.5 वर्षाचा बिबट्या शिकाऱ्यांनी लावलेल्या ट्रॅपमध्ये अडकला होता. याबाबत अकोला वनविभागाने प्रथम त्याला फिजिकलरित्या रेस्क्यू करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यामध्ये यश न मिळाल्याने अखेर बुलढाणा येथील वनविभागाच्या रॅपिड रेस्क्यू युनिटला पाचारण करीत सदरच्या बिबट्याला ट्रँक्विलाइज करून ताब्यात घेण्यात आले होते. काल रात्री उशिरा ताब्यात असलेल्या बिबट्याच्या प्रकृतीची प्राथमिक तपासणी करीत त्याला रात्री उशिरा जंगलामध्ये सोडल्याची माहिती वनविभागाने दिली आहे. या घटनेचे गांभीर्य पाहता आज अकोला प्रादेशिक वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी विश्वास थोरात तसेच वनपाल गायकवाड यांनी इतर कर्मचाऱ्यांसह बाळापूर येथील घटनास्थळी पाहणी करीत इतर ठिकाणी शिकारीसाठी अशा प्रकारचे ट्रॅप लावले आहेत का याची शहानिशा करीत या प्रकरणी चौकशीसाठी बाळापूर पातूर मार्गावरून चार जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतले असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. सदरचे प्रकरणातील बिबट्याच्या शिकारीसाठी ट्रॅप लावणारे आरोपी वनविभागाच्या पथकाने त्वरित शोधून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. कॅप्टन सुभाष निर्मळे करिअर अकॅडमी, प्रवेश म्हणजेच यशाची गॅरंटी. गरीब होतकरू मुलांचे स्वप्न साकार करणारी महाराष्ट्रातील नंबर 1 अकॅडमी. मुख्य मार्गदर्शक कॅप्टन सुभाष निर्मळे यांच्या मार्गदर्शनामध्ये प्रशिक्षण. 12 वर्षात हजारो विद्यार्थी यशस्वी झालेत. आमच्याकडे या आणि ग्राउंड पासची पूर्ण गॅरंटी. अकॅडमीचा 400 मीटर रनिंग ट्रॅक व प्रॅक्टिस, 30 वर्षाचा सैन्यातील खेळाडू व प्रशिक्षक अनुभव असलेले, 14 राष्ट्रीय पदक प्राप्त, एशियन पदक विजेते, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळाडू घडविण्याचा अनुभव असलेले नामांकित कॅप्टन सुभाष निर्मळे यांचे मार्गदर्शनात घडतो विद्यार्थी. तर आजच आपला प्रवेश निश्चित करा. सरकार मान्य कॅप्टन सुभाष निर्मळे करिअर अकॅडमी, कानशिवनी, तालुका अकोला. ग्राउंडची तयारी व जेवण तसेच राहण्याची उत्तम व्यवस्था. मोबाईल नंबर 9623983666, 9623987666, 7276963136.
माझं नाव रोहिणी खंगारे. मी हिंगोली जिल्ह्यातून आलेली आहे. मी सर्व ठिकाणी फिरलेली आहे, अकॅडमी बघून आलेली आहे, पण तिथे 100% रिझल्ट देईल असं ते बोलत होते सर. पण आपले इथं आले, सर म्हणत आहे 100% तुमच्याकडून मेहनत करूनच घेईल. हे वाक्य मला खूप त्यांचं पटलं. त्यामुळे.